मोंटी बाळा, ए मोंटी.
का ग मावशी?
अरे काय सांगू तुला, ती गाय लय आजारी हाय, 2-4 दिवस झालं काय नाही काय नाही म्हणून दूध दुभत पण निघ नाही, दूध दुभत नाही म्हणून पोरा बाळांना दूध नाही. ती बघ बरं डॉक्टरला फोन बिन करून ती काय म्हणतो, येतोय का नाही, नाहीतर काहीतरी करायला.
फोन लाव का?
फोन लाव बाबा, फोन लाव डॉक्टरला.
नाही का काळजी करू, होईन की काही नीट, काय होतंय त्याला जाऊन.
अरे गायने खाल्लं नाही 2-3 दिवस झालं आणि दूध पण निघ नाही टिपका बी.
इलाज डॉक्टरला लाव का फोन?
लाव कोणाला बी लावून ते डॉक्टरला ताबडतोब बोलवून घे बाबा.
हॅलो, हा इलाज डॉक्टर आहेत का? अव डॉक्टर, ती मावशी आहे का नाही आपली? अव त्या मावशीची गाय आहे का नाही, लय आजारी आहे या. अव जिभेला काटा आलं ते 2-3 दिवस काय दूध दूध बी द्याय खाय नाही पी नाही.
हाय ना,
आणि तिनं निरोप दिल तर कोणा पैसे तरी, पण ते तुम्हाला निरोप पोचला का नाही?
या म्हणा
होय. बर बर डॉक्टर या की तेवढं व्हायचं अर्जंट व्हायचं ते पार रावलंय ते गाय गायला आली या.
आधी या आधी या.
या या मावशी, डॉक्टर म्हणले 10 मिनिटात आलो, इथंच कॉलला गेलोय कुठेतरी.
येईल ना आता?
अहो येत्यात नका काळजी करू, पर चहा बी पिऊन जा की जात.
नको बाबा मला चहा, ते डॉक्टर आला म्हणजे गय माझ्या रांकेला लागावी, गय खाई नाही काय.
असू दे बघ, काय काळजी करू नको, होईन तुझी गाय नीट, काय काळजी करू नको.
तेच मग आल्यावर लाव, मी जाते तिथं गई पैसे ध्यान ठेवते.
हा हो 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 जा जा. ला, माणसाचं आयुष्य कसं आहे माहित आहे का? घरातलं लेकरू आणि दारातलं वासरू आजारी पडलंय की कुठंच ध्यान लागत नाही माणसाचं. लय शेतकरी जिंदगी लय वाईट आहे बाबा.
हा बोला की दादा. हा बोला बोला. होय. हा एक 10-15 मिनिटं ती जरा वाडीतल्या मावशी आहेत ना, त्यांची गाय जरा आजार आहे हो. हा ती गाय आजार आहे, ते गायला जरा बघितलं ना, हा मग बघितल्यानंतर तुमच्याकडे येतो, काय काळजी करू नका. हो हो चालतंय चालतंय ना, काळजी करू. 15 मिनिटात एवढी केस हँडल केली की लगेच आलो, लगेच आलो. काय रस्ते बी आहेत अडचणीच.
काय झालंय बाय तुला? खावाव कना कना खाल्लं पिल्लं तर जीवाला बरं वाटेल ना तुझ्या. हम्म सांगितलंय डॉक्टरला, आता येतील डॉक्टर, काय तपासतेली तुला. होय ग.
हो मावशी,
हा बरं झालं डॉक्टर देवरूपात आला तुम्ही.
काय होतंय?
काय गायच खाय नाही, 2-4 दिवस झालं गाय खाय नाही, दूध दुभत नाही, पोरा बाळांना आमच्या दूध नाही.
होय
अहो पोरं एवढी एवढी दूध दूध करून वराडते ती.
ना ना, एवढं चांगलं खायला असून बी गायची तब्येत नाही म्हणल्यानंतर जरा वेगळं वाटतंय.
हा बघा की अर्धाच भेळा टाकला होता, त्याच्यातलं पण केवढूच काढलंय तिने.
नका काय काळजी करू, बघतो काय होतंय ते.
हाय.
या.
अहो, काय असं असतं गायांचं, लय त्रास देतात हो. हो मावशी.
हा बोला की.
काय गाय काय ऐकना होते, आजारी असल्यामुळे जराशी प्रॉब्लेम द्यायला लागली, नाहीतर मागच्या वेळेस चांगली थांबली होती.
हो हो बघा की आता खाय नाहीच काय चित्रा बरंच नाही त्याला.
हा हा हा.
अक्षय ए करण इकडे रे पोरांनो, इकडे इकडे इकडे. हे डॉक्टर साहेब आले तर बघ गाई काय ऐक नाही.
धरा जरा हा धरा जरा, धरा.
धर बरं गाय शिकडून बघा तुम्ही डॉक्टर साहेब,
धरा धरा. धरली का? हा तशी तशी तशीच राहू द्या, धरा तशीच.
शिकडून बघा, शिकडून बघा.
2 मिनिटं फक्त आपल्याला चेक करायची ना.
हा.
काय 2-4 दिवस झालं खाई नाही अजिबात.
धरा धरा धरा, व्यवस्थित धरा.
धरली धरली धरली.
नाही काय हलू देऊ नका, 2 मिनिटं फक्त.
हा. हो हो हो.
हा सोडा सोडा सोडा.
काय झालंय तिला काय माहिती, काय कळनाच.
मावशी थोडासा ताप वाढलेला आहे, एक काम करतो जरा इंजेक्शन देतो आणि गोळ्या जरा भारीतल्या देतो, म्हणजे गाय का नाही 2 दिवसात खाय पियला लागल.
हा चांगली खायला लागावी डॉक्टर, खाल्लं पिल्लं उभा राहील, दूध दुभत पोरांना निघल व दुसरं काय नाही.
नाही ना ताप वाढलाय, बाकी काय नाही. चला तुम्ही चला, एक इंजेक्शन देतो चांगलं आणि गोळ्या देतो लिहून. चला या.
होय होय चला चला.
बरं का मावशी,
बोला की.
तपासली गाय, पण कसं माहितीये का आता ते वातावरण बदलले ना, त्यामुळं गायच्या जिभेला काटे वगैरे आलेत.
हम्म हम्म
ताप बी नॉर्मल वाटतो या, आणि या वातावरणामुळं कसं माहितीये का तिला रवंथ करण्यासाठी जराशी प्रॉब्लेम होतोय. गाय आता जास्त काय खाणार नाहीये, त्यासाठी एक काम करतो जराशी चांगले औषध लिहून देतो, म्हणजे 2 दिवसात गाय खाईल बी, तिचा रवंथ बी होईल आणि जराशी अशक्तपणा जो आहे ना तो दूर होईल.
हो. हम्म.
हा कळलं का?
गायने चांगलं खाल्लं पाहिजे.
तुम्ही काळजीच करू नका हो. हा हे बघा, हे औषधं पहिले जावा आणि मेडिकल मधनं पहिले औषध घेऊन या, त्याशिवाय गायला बरं वाटणार नाहीये. हा
किती पैसे झाले डॉक्टर साहेब?
200 रुपये झाले की.
डॉक्टर साहेब तुम्ही चिठ्ठी दिली खरं, पण तुम्ही 200 रुपये म्हणताय, पण माझ्याकडे 100च रुपये आहेत. आता एवढं 100 घ्या आणि परत चला आला का नाही तुम्ही की मग मी तुमचं सगळं पैसे देईन.
नाही ती मान्य आहे, परत आल्यानंतर तुम्ही 100 रुपये देताल, पण आता ते गायला बरं वाटावं म्हणून मी आता ही भारीतले औषध दिल्यात, त्याला जराशी पैसे लागणार आहेत, मग आता ती औषध आणणार कशी हो तुम्ही?
ते करते काहीतरी, काय 4-2 मणे आहेत ते सरापाच्यात घाण ठेवते, पण त्या गायसाठी पहिल्यांदा मी औषध आणीन बघा.
नाही.
एवढं 100 रुपये तुमचं ठेवा.
राहू द्या, गायवरचं प्रेम बघितलंय आम्ही, कारण का माहितीये का गायवर जीव लावणारी, लेकराप्रमाणे सांभाळणारी बरीच शेतकरी आहेत या महाराष्ट्रामध्ये. आणि कसं माहितीये का, शेतकरी जर जगला तर आम्ही पण आहे. गाया गुरं आहेत तर म्हणून आम्ही डॉक्टर आहे. गाया गुरं जर नसतील तर डॉक्टर कुठून होणार आहेत? हा, काळजी करू नका. ह्या काय हे पैसे घ्या आणि परत आल्यानंतर मला द्या, पण गायला चांगली पहिल्यांदा औषधं घेऊन या काय, आणि गायवर चांगलं लक्ष द्या.
डॉक्टर, तुमच्या रूपात खरंच मला देव भेटला. मी चांगली औषध आणीन, चांगली समधी औषध आणते, तिला पहिले औषध चालू करते.
अहो कसं आहे माहितीये का ना ना तुम्ही एकदा औषधं तिला दिली ना, गाय एकदम ठणठणीत 2 दिवसात होईल, काय काळजी करू नका. कसं माहितीये का, शेतकऱ्यांचा परपंचाच गाया गुरांवर शेतावरती असतो.
हो, लाखातला शब्द बोलला बघा तुम्ही.
हा, आज जर मग गाया गुरांवरती जर परपंच असेल आणि गाय जर आजारी असेल तिच्यापासून दूध दुभतं मिळणार नाही, 4 रुपये मिळणार नाहीत, आणि जोपर्यंत तुम्हाला 4 रुपये मिळत नाहीत तोपर्यंत तुमचा परपंच चालणार नाही.
हो, चालणार.
तुमचा परपंच जसा गाय गुरावर चालतो का नाही तसा आमचा बी परपंच त्याच्यावरच चालतो. म्हणून पहिल्यांदा गाय ही जगली पाहिजे, है का नाही? गाय महत्वाची आहे, कळालं ना? काय काळजी करू नका, औषधं घेऊन या तुम्ही.
कळालं.
येऊ का मी?
खरं आहे डॉक्टर साहेब तुमचं, खरंच मी समधी औषध घेऊन येते पहिले.
बरं येऊ का मी?
हो हो, जा.
व्यवस्थित औषध आणा.
हो हो हो.
हा,
देव माणूसच डॉक्टरच्या रूपात भेटला बाया.
अहो बोला की व्हायब्रेट वर फोन आहे. अहो आलो 5च मिनिटामध्ये आलो. अहो आलो माऊली, 5च मिनिटात आलो. ठेवा ठेवा ठेवा.